नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सुस्वागतम. मी प्राध्यापक गोसावी अनिल, सगर विद्या प्रतिष्ठानचे महात्मा फुले कनिष्ठ महाविद्यालय सिन्नर. इयत्ता बारावी भूगोल विषयाचे अध्यापन करत असताना मागील व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक तीन मानवी वस्ती आणि भूमी उपयोजन या प्रकरणाला सुरुवात केली होती आणि त्यामध्ये आपण मानवी वस्त्यांची निर्मिती कशा पद्धतीने होते आणि मानवी वस्त्यांचे काही प्रकार यांचा अभ्यास केला होता. आजच्या व्हिडिओ क्रमांक तीन पॉईंट दोनमध्ये आपण मानवी वस्त्यांचे इतर प्रकार आणि इतर घटकांचा अभ्यास करणार आहोत. वस्त्यांचे प्रकार अभ्यासत असताना आपण मागील व्हिडिओमध्ये घरांमधील अंतरानुसार वस्त्यांचे चार प्रकार अभ्यासले आहेत. त्याचबरोबर वस्त्यांचे कार्यानुसार देखील वर्गीकरण करता येते. त्यांच्या कार्याच्या आधारे वस्तीचे ग्रामीण आणि नागरी अशा दोन प्रकारात वर्गीकरण केले जाते आणि त्याच्याच आधारावर पाठ्यपुस्तकामध्ये एक प्रश्न देण्यात आलेला आहे, तुम्ही नागरी आणि ग्रामीण वस्त्यांमध्ये कशा प्रकारे फरक करू शकतो? तर ग्रामीण आणि नागरी वस्त्यांमध्ये फरक आपण खालील प्रकारे करू शकतो. त्यातील पहिला फरक आहे तो म्हणजे लोकसंख्या व लोकसंख्येची घनता कमी असते. ग्रामीण भागाची जी लोकसंख्या आहे व लोकसंख्येची घनता आहे ही कमी असलेली आपल्याला दिसून येते. नागरी भागाचा जर विचार केला तर नागरी भागाची लोकसंख्या व लोकसंख्येची घनता ही ग्रामीण भागाच्या तुलनेत जास्त असलेली दिसून येते. दुसरा फरक आहे तो म्हणजे बहुतेक लोक प्राथमिक व्यवसायात गुंतलेले ग्रामीण भागात दिसून येतात. तुलनेने नागरी वस्तीमध्ये किंवा ग्रा नागरी भागामध्ये बहुतेक लोक बिगर प्राथमिक व्यवसायात गुंतलेले दिसून येतात. त्या ठिकाणचे लोक हे द्वितीयक, तृतीयक आणि चतुर्थक चतुर्थक श्रेणीमधील व्यवसायामध्ये गुंतलेले आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतात. तिसरा फरक आहे लिंग गुणोत्तर व वयोरचनेत तफावत दिसून येते. ग्रामीण भागाचे लिंग गुणोत्तराचा जर विचार केला तर ग्रामीण भागामधील कार्यशील लोकसंख्येपैकी बहुतेक लोकसंख्या की बहुतेक लोक हे नागरी भागामध्ये स्थलांतरित झालेले असतात. त्यामुळे त्या ठिकाणी दर हजारी पुरुषांमागे स्त्रियांचे प्रमाण हे जास्त असलेले दिसून येते. तर नागरी भागाचा जर विचार केला तर नागरी भागामध्ये स्थलांतरित झालेल्या लोकांची किंवा स्थलांतरित कार्यशील लोकसंख्येचे प्रमाण अधिक असल्यामुळे त्या ठिकाणी पुरुषांचे प्रमाण हे स्त्रियांपेक्षा अधिक असलेले दिसून येते आणि वयोरचनेत देखील ग्रामीण आणि नागरी दोन्ही वस्त्यांमध्ये तफावत असलेले आपल्याला दिसून येते. चौथा फरक आहे तो म्हणजे वाहतूक व संदेश संदेशवहन सुविधा ही ग्रामान ग्रामीण भागात कमी प्रमाणात विकसित झालेली दिसून येते, तर नागरी भागामध्ये वाहतूक व संदेशवहन सुविधेचे आधुनिक जाळे पसरलेले आपल्याला दिसून येते. पाचवा फरक आहे तो म्हणजे साधन संपत्तीवर ताण कमी असतो, कारण की ग्रामीण भागामध्ये लोकसंख्या व लोकसंख्येची घनता कमी असते, त्यामुळे तुलनेने साधन संपत्तीवर ताण देखील कमी पडलेला दिसून येतो. परंतु नागरी भागाची लोकसंख्या आणि लोकसंख्या घनता अधिक असल्यामुळे त्या ठिकाणी साधन संपत्तीवर अतिरिक्त ताण पडलेला आपल्याला दिसून येतो. सहावा फरक आहे की वस्त्या विखुरलेल्या व विस्तार कमी असलेला ग्रामीण भागात आपल्याला दिसून येतो, तर नागरी भागाचा जर विचार केला तर त्या ठिकाणच्या वस्त्या ह्या केंद्रित स्वरूपाच्या असतात आणि विस्ताराने मोठ्या असलेल्या आपल्याला दिसून येतात. अशा प्रकारे आपण ग्रामीण वस्ती आणि नागरी वस्ती यांमधील फरक किंवा तफावत अभ्यासू शकतो. वस्त्यांचे प्रकार अभ्यासत असताना आपण आता नागरी वस्त्यांचे प्रकार अभ्यासणार आहोत. नागरी वस्त्यांचे प्रकार अभ्यासत असताना पाठ्यपुस्तकामध्ये आपल्याला असे सांगण्यात आलेले आहे की भारतामध्ये लोकसंख्येच्या आधारावर वेगवेगळ्या शहरांत शहरांचे वर्गीकरण केले जाते. हे समजून घेण्यासाठी खालील सांकेतिक स्थळाला भेट द्या. लोकसंख्येच्या आधारे भारतातील वस्त्यांचे वर्गीकरण कसे केले आहे ते पहा. त्यातील महाराष्ट्रातील उदाहरणे अभ्यासा. आपल्याला एक निळ्या अक्षरामध्ये सांकेतिक स्थळ देण्यात आलेलं आहे. या सांकेतिक स्थळाला भेट द्यायची आहे, ते ओपन करायचं आहे. हे ओपन केल्यानंतर आपल्याला एक P D F file open होईल आणि त्या पी डी एफ फाईलचा अभ्यास करायचा आहे आणि त्या पी डी एफ फाईलमध्ये जी माहिती दिलेली आहे त्या आधारावर आपल्याला एक तक्ता पूर्ण करायचा आहे. त्या तक्त्यामध्ये वर्गीकरण आणि लोकसंख्या असे दोन घटक देण्यात आलेले आहेत आणि वर्गीकरणमध्ये जे वर्ग दिलेले आहेत त्या वर्गांतील लोकसंख्या आपल्याला तक्त्यामध्ये दर्शवायची आहे. तर आता आपण या तक्त्यामधील वर्ग एक याचा जर विचार केला तर वर्ग एकमध्ये एक लाख किंवा त्यापेक्षा अधिक लोकसंख्या ज्या ठिकाणी आहे तिचा समावेश वर्ग एकमध्ये होताना दिसून येतो. वर्ग दोनचा जर विचार केला तर वर्ग दोनमध्ये पन्नास हजार ते एक लाख यामधील जी लोकसंख्या आहे यातील लोकसंख्येचा समावेश वर्ग दोनमध्ये होताना दिसून येतो. वर्ग तीनमध्ये वीस हजार ते पन्नास हजार पर्यंतची लोकसंख्या वर्ग तीनमध्ये मोडली जाते. वर्ग चारमध्ये दहा हजार ते वीस हजार एवढी लोकसंख्या समाविष्ट असते. वर्ग पाचचा जर विचार केला तर वर्ग पाचमध्ये पाच हजार ते नऊ हजार नऊशे नव्याण्णव एवढी लोकसंख्या असताना दिसून येते. वर्ग सहामध्ये लोकसंख्या ही पाच हजारपर्यंत दर्शवली जाते आणि अशा प्रकारे हे एक ते सहा असे वर्ग आपण त्या ठिकाणची लोकसंख्या दर्शवलेली आहे. याचे जर निरीक्षण केले तर असं लक्षात येतं की वर्ग एक ते वर्ग सहा असा जर अभ्यास केला तर हे उतरत्या क्रमाने आपल्याला लोकसं लोकसंख्या दर्शवलेली या ठिकाणी दिसून येते. आणि उलटा जर अभ्यास केला वर्ग सहा ते वर्ग एक तर लोकसंख्येचा चढता क्रम अस असलेला दिसून येतो. अशा पद्धतीने लोकसंख्येचा अभ्यास सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. आता वर्गीकरणातील पुढील वर्गांचा अभ्यास आपण करणार आहोत. वर्गीकरणातील पुढील वर्ग आहे तो म्हणजे शहर. शहराचा जर विचार केला तर शहरामध्ये पाच हजारापेक्षा कमी किंवा अधिक लोकसंख्या असली पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणी पंच्याहत्तर टक्क्याहून अधिक पुरुष लोकसंख्या ही प्राथमिक व इतर व्यवसायांत कार्यरत असणे आवश्यक आहे आणि सरकारने शहर म्हणून जाहीर केलेली वस्ती याला शहर असे म्हटले जाते. त्याचबरोबर नगर या वर्गाचा जर विचार केला तर नगरामध्ये पाच हजारपेक्षा कमी किंवा अधिक लोकसंख्या असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर पंच्याहत्तर टक्क्याहून अधिक पुरुष लोकसंख्या ही प्राथमिक व इतर व्यवसायांत कार्यरत असणे देखील गरजेचे आहे आणि सरकारने नगर म्हणून जाहीर कर केलेली वस्ती याला नगर म्हटले जाते. आणि अशा नगराची लोकसंख्या घनता ही प्रति वर्ग किलोमीटर चार चारशेपेक्षा कमी नसावी हे देखील गरजेचे या ठिकाणी आहे. त्यानंतर महानगर. महानगराचा जर विचार केला तर याला दशलक्षी शहर असेही म्हटले जाते, कारण की याची जी लोकसंख्या आहे ही दहा लाखापेक्षा अधिक असलेली दिसून येते. मुंबईचा जर विचार केला तर मुंबईची लोकसंख्या दहा लाखापेक्षा अधिक आहे, त्यामुळे मुंबईला दशलक्षी शहर म्हणून देखील ओळखले जाते. त्यानंतर पुढचा वर्ग आहे तो म्हणजे महाकाय नगर. महाकाय नगराची लोकसंख्या ही पन्नास लाखापेक्षा अधिक असलेली दिसून येते. पन्नास लाखापेक्षा अधिक लोकसंख्या ज्या ठिकाणची आहे त्या ठिकाणाला महाकाय नगर म्हणून ओळखले जाते. त्यानंतर आहे नगरांचा समूह. शहरी किंवा नागरी वस्त्यांचा सलग पट्टा की ज्याची लोकसंख्या वीस हजारापेक्षा कमी नसावी आणि सलग पट्ट्यामध्ये मोकळी जागा नसावी असा एक नियम किंवा अशी एक अट या नगरांच्या समूह या वर्गाला या ठिकाणी घालण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे बाह्यवाढ नगर किंवा त्या आपण त्याला बाह्यवाढ असे म्हणतो.
मुख्य शहराच्या जवळ परंतु बाह्य सीमेवर विकसित झालेले स्वतंत्र मानवी वस्ती जेथे संपूर्णतः नागरी सुविधा उपलब्ध असतात अशा वस्तीस बाह्यवाढ नगर म्हणून ओळखले जात असते. त्यामध्ये रेल्वे वसाहत, एखाद्या ठराविक उद्योगाची कामगार निवासी वसाहत, सैन्य दलाची छावणी, स्वतंत्र विद्यापीठ आणि त्या अनुषंगाने झालेले बांधकाम आणि निवासी व्यवस्था इत्यादीचा समावेश होताना आपल्याला दिसून येतो. अशा पद्धतीने आपण जे वरील संकेतस्थळ आहे या संकेतस्थळातील जी पी डी एफ फाईल आहे हिचा आधार घेऊन हा तक्ता पूर्ण केलेला आहे आणि त्या ठिकाणी वर्गीकरण आणि त्या ठिकाणची लोकसंख्या या तक्त्यात दर्शवलेली आहे. वस्त्यांचे वर्गीकरण करत असताना ज्या प्रकारे त्यांच्या कार्यानुसार वर्गीकरण केले गेले होते त्याचप्रमाणे नगरांचे देखील त्यांच्या विविध कार्यांच्या आधारावर वर्गीकरण करता येत असते आणि त्यामध्ये काही शहरे व नगरे ही त्यांच्या विशिष्ट कार्यांसाठी, क्रियांसाठी, उत्पादनांसाठी आणि सेवांसाठी प्रसिद्ध असतात आणि त्यामुळे त्या नगरात चालणारे कार्य ही त्या नगराची ओळख असलेली आपल्याला दिसून येते. आणि यावरूनच या प्रमुख कार्यांच्या आधारे शहरांचे किंवा नगरांचे वर्गीकरण खालीलप्रमाणे करता येऊ शकते. पाठ्यपुस्तकामध्ये आपल्याला एक तक्ता दिलेला आहे, तक्ता क्रमांक तीन पॉईंट दोन, आणि त्यामध्ये कार्ये, त्याचबरोबर महाराष्ट्रातील शहरांची नावे आणि महाराष्ट्राबाहेरील शहरांची नावे असे तीन मुद्दे दर्शवलेले गेलेले आहेत. आणि कार्यांमध्ये काही कार्य आपल्याला सांगितलेले आहेत आणि त्या कार्यांच्या आधारावर महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेरील शहरांची नावे आपल्याला या तक्त्यामध्ये दर्शवायची आहेत. त्यापैकी पहिलं कार्य आहे म्हणजे प्रशासकीय कार्य. तर या प्रशासकीय कार्यामध्ये महाराष्ट्रातील शहरांची नावे जर सांगायची झाली तर आपण सांगू शकतो की मुंबई व नागपूर या शहरांना प्रशासकीय शहरे म्हणून ओळखली जात असतात, कारण की या ठिकाणी सर्व प्रकारची प्रशासकीय कार्यालये आहेत आणि त्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिल्हा परिषद असेल, त्याचबरोबर पी डब्ल्यू डी ऑफिस असेल, न्यायालय असेल, अशा प्रकारची सर्व प्रशासकीय कार्यालय आहेत. त्यामुळे यांना प्रशासकीय शहरे म्हणून ओळखली जात असतात. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जी सर्व जिल्हे आहेत ही जिल्हे देखील प्रशासकीय शहरे म्हणून ओळखली जातात, कारण की त्या ठिकाणी देखील सर्व प्रशासकीय कार्ये अस प्रशासकीय कार्यालये असतात, त्यामुळे त्यांना प्रशासकीय शहरे म्हणून ओळखली जात असते. महाराष्ट्राबाहेरील शहरांची नावे जर सांगायची झाली तर त्यात आपण चंदीगड व गांधीनगर यांसारख्या शहरांचा उल्लेख या ठिकाणी करू शकतो. त्याचबरोबर भारतातील जे राज्य आहेत या राज्यांच्या राजधान्या या देखील प्रशासकीय शहरं म्हणून ओळखली जात असतात, कारण की त्या ठिकाणी सर्व प्रशासकीय कार्यालये हे स्थित असतात, त्यामुळे त्यांना प्रशासकीय शहरे म्हणून ओळखली जात असतात. कार्यांमध्ये दुसरं कार्य आहे ते म्हणजे औद्योगिक कार्य.
ते औद्योगिक कार्याच्या दृष्टीने आपण महाराष्ट्रातील शहरांची नावे जर सांगायची झाली तर त्यामध्ये आपण प्रामुख्याने पिंपरी चिंचवड या शहराचा उल्लेख करू शकतो, कारण की त्या ठिकाणी आशिया खंडातील नावाजलेली एक औद्योगिक वसाहत वसलेली दिसून येते. त्यामुळे पिंपरी चिंचवड हे एक औद्योगिक शहर म्हणून ओळखले जाते. त्याचबरोबर औरंगाबादमध्ये देखील औद्योगिकीकरण खूप मोठ्या प्रमाणात विकसित झालेले आहेत. त्या ठिकाणची एम I D C देखील खूप विस्तारलेली दिसून येते. महाराष्ट्राबाहेरील शहरामध्ये सुरत आणि आग्रा हे एक औद्योगिक शहर असलेले आपल्याला दिसून येते. त्यानंतर वाहतूक या कार्याचा जर विचार केला तर त्यामध्ये नागपूर, पुणे, नाशिक ही जी महाराष्ट्रातील शहरं आहे यांचा नामोल्लेख आपण प्रामुख्याने करू शकतो, कारण की या ठिकाणी वाहतुकीचा खूप मोठा विकास किंवा वाहतूक जाळे खूप मोठ्या प्रमाणात पसरलेले दिसून येते आणि वाहतुकीच्या दृष्टीने ही मध्यवर्ती ठिकाणे असलेली दिसून येतात. महाराष्ट्राबाहेरील शहरांमध्ये चेन्नई, दिल्ली, हैदराबाद या शहरांमध्ये देखील वाहतुकीचा विकास किंवा वाहतुकीचे वा जाळे हे खूप मोठ्या प्रमाणात पसरलेले दिसून येतात. यानंतरचं पुढील कार्य आहे ते म्हणजे व्यावसायिक कार्य. व्यावसायिक कार्यामध्ये महाराष्ट्रातील शहरांमध्ये मुंबईमधील वाशी या शहराचा आपण नामोल्लेख करू शकतो, कारण की वाशी या ठिकाणी सर्वात मोठं किंवा मोठी कृषी बाजारपेठ वसलेली किंवा स्थित झालेली दिसून येते. त्याचबरोबर कोल्हापूर हे ठिकाण देखील व्यावसायिकदृष्ट्या खूप विकसित झालेले दिसून येते, त्यामुळे याला देखील व्यावसायिक शहर म्हणून ओळखले जात असते. महाराष्ट्राबाहेरील शहरांच्या नावांमध्ये बंगळूर असेल, सुरत असेल किंवा अहमदाबाद असेल या शहरांचा नामोल्लेख आपण या ठिकाणी व्यावसायिक शहरांमध्ये करू शकतो. त्यानंतर आहे खाणकाम काम. या खाणकाम कार्यांमध्ये महाराष्ट्रातील शहरांमध्ये आपण चंद्रपूर, गडचिरोली या शहरांचा उल्लेख या ठिकाणी करू शकतो, कारण की या ठिकाणी खाण उद्योग हा खूप मोठ्या प्रमाणात विकसित झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी खाणकाम हे खूप मोठ्या प्रमाणात चालते. त्याचबरोबर महाराष्ट्राबाहेरील शहरांमध्ये आपण बिलासपूर, जोधपूर या शहरांचा उल्लेख देखील करू शकतो. तर काही शहरं ही छावणी कार्यासाठी प्रसिद्ध असलेली दिसून येतात. त्या ठिकाणी लष्करी केंद्र असतं किंवा प्रशिक्षण केंद्र असतं किंवा शस्त्र निर्मिती केंद्र असलेलं दिसून येतं. त्यामध्ये महाराष्ट्रातील शहरांमध्ये सांगायचे जर झाले तर देवळाली हे नाशिक या ठिकाणचं ठिकाण आहे किंवा लष्करी केंद्र आहे आणि खडकी हे पुणे या ठिकाणचं लष्करी केंद्र आहे. या ठिकाणी छावण्या असलेल्या आपल्याला दिसून येतात. आणि महाराष्ट्राबाहेरील शहरांचे नावांमध्ये नामोल्लेख जर करायचा झाला तर आपण बंगलोर आणि भोपाळ या दोन ठिकाणचा लष्करी छावण्या या कार्यांमध्ये नामोल्लेख करू शकतो. त्यानंतरचं कार्य आहे ते म्हणजे शैक्षणिक कार्य. तर या शैक्षणिक कार्यामध्ये महाराष्ट्रातील शहरांमध्ये सर्वप्रथम आपण पुणे या शहराचा उल्लेख करणार आहोत, कारण की पुणेला पुणे या शहराला विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जात असतं. त्याचबरोबर मुंबई आणि नागपूर हे देखील शैक्षणिकदृष्ट्या खूप विकसित शहर आहेत आणि महाराष्ट्राबाहेरील शहरांमध्ये बनारस असेल, अलीगड असेल, कोची असेल या ठिकाणी शैक्षणिक कार्य ही खूप मोठ्या प्रमाणात चालतं, म्हणून या सर्व शहरांना शैक्षणिक शहरं म्हणून ओळखली जात असते. त्यानंतरचं आहे धार्मिक कार्य. तर या धार्मिक कार्यांमध्ये हे जे धार्मिक ठिकाण आहेत या ठिकाणांचे जी शहर आहेत या शहरांचा समावेश होताना आपल्याला दिसून येतो. तर त्यामध्ये आपण शिर्डी, कोल्हापूर, नाशिक ही जी महाराष्ट्रातील शहरं आहेत या शहरांचा नामोल्लेख प्रामुख्याने करू शकतो आणि महाराष्ट्राबाहेरील वाराणसी, तिरुपती बालाजी या शहरांचा उल्लेख या ठिकाणी करू शकतो. त्यानंतरचं सर्वात शेवटचं कार्य आहे ते म्हणजे पर्यटन कार्य. या ठिकाणी लोक फिरण्यासाठी येत असतात. त्यामध्ये आपण महाबळेश्वर आहे जे थंड हवेचं ठिकाण आहे आणि माथेरान आहे या शहरांचा उल्लेख या पर्यटन शहरांमध्ये होताना दिसून येतो. आणि महाराष्ट्राबाहेरील शहरांमध्ये उटी असेल, सिमला असेल, गोवा असेल या शहरांचा समावेश होताना आपल्याला दिसून येतो. अशा प्रकारे ज्या नागरी वस्त्या आहेत या कार्यानुसार त्यांचे वर्गीकरण होताना आपल्याला दिसून येतं आणि त्या कार्यानुसार आपण महाराष्ट्रातील शहरे आणि महाराष्ट्राबाहेरील शहरांची नावे या तक्त्यामध्ये दर्शवून हा तक्ता पूर्ण केलेला आहे. नागरी वस्तीच्या निर्मितीबरोबरच शहरांमध्ये वाढ होताना आपल्याला दिसून येते आणि ही वाढ कशा पद्धतीने होते ही आता आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. प्रत्येक मानवी वस्ती यात सतत बदल होताना आपल्याला दिसून येतात. हे बदल त्या ठिकाणची जी वस्ती आहे त्या वस्तीतील लोकसंख्या असेल, वस्तीने व्यापलेला जो प्रदेश आहे हा प्रदेश असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणचे हवामान असेल, जलप्रणाली असेल इत्यादी घटकांमध्ये हे बदल होत असताना आपल्याला दिसून येतात. आणि त्यामुळे नगर असेल त्या नगराचे शहरामध्ये रूपांतर होत असते आणि शहराचे महानगरामध्ये रूपांतर होताना आपल्याला दिसून येत असते. आणि हे बदल होत असताना हे बदल रचनात्मक स्वरूपाचे असलेले आपल्याला दिसून येते. आणि मग त्यामध्ये वस्तीचे वस्तीने व्यापलेला जो एकूण प्रदेश असेल, त्याचबरोबर भूमी उपयोजन असेल, तसेच भूमी आच्छादनात होणारा बदल असेल, असे हे रचनात्मक बदल असलेले आपल्याला दिसून येतात. यात मग एक वेळेस डोंगर सपाटीकरण असेल, वाहतूक मार्गांचा विकास असेल, बोगदे निर्मिती असतील, जमिनीतील भराव घालून शहरांचा विस्तार, अशा विविध स्वरूपात हे रचनात्मक बदल होताना आपल्याला दिसून येत असतात. आणि हे रचनात्मक बदल होत असतानाच या रचनात्मक बदलांचा प्रत्यक्ष प्रभाव भूमी उपयोजनावर होत असताना आपल्याला दिसून येतो. आणि हा बदल कशा पद्धतीने होत असतो, तर नागरी बांधकाम क्षेत्र या बदलांमुळे वाढताना आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर जमीन वाहतूक व्यवस्थेसाठी खाली जाण्याचे प्रमाण देखील वाढत असते. उद्योगांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढताना दिसून येते. जे नैसर्गिक वनक्षेत्र आहे हे कमी होऊन मानवनिर्मित वनक्षेत्रात आणि उद्योग उद्यानांच्या स्वरूपात बदल होताना आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीने हे रचनात्मक बदल होत असतात. आणि एकंदरीत हे रचनात्मक बदल आणि भूमी उपयोजनेतील बदल यांचा प्रत्यक्ष प्रभाव हा वस्तीच्या क्षितिज रेषेवर दिसून येत असतो. कधीकधी एखादा डोंगर असेल, त्याचबरोबर दाट झाडे असतील, अशा स्वरूपात दिसणारा क्षितिज रेषा ही शहरांची जसजशी वाढ होत जाते तसतशी उंच इमारती, विद्युत पुरवठा करणारे मनोरे, कारखान्यांच्या चिमण्या, उड्डाणपूल या स्वरूपात हा रचनात्मक बदल होताना दिसून येतो. आणि जी मानवी वस्तीची क्षितिज रेषा आहे ही बदलताना आपल्याला दिसून येते आणि शहरांमध्ये वाढ होताना आपल्याला अशा पद्धतीने दिसून येते. मानवी वस्ती व आसपासच्या प्रदेशात जी उपलब्ध जमीन आहे या जमिनीचा वापर हा विविध पद्धतीने आणि विविध कारणांसाठी केला जात असतो. आणि हा वापर होत असताना हा कशा पद्धतीने केला जातो याचा अभ्यास आपण या प्रकरणातील जो पुढील महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे भूमी उपयोजन या घटकामध्ये करणार आहोत. भूमी उपयोजन म्हणजे काय हे जर सोप्या भाषेत समजावून घ्यायचे झाले तर आवश्यकतेनुसार उपलब्ध भूमीचा वेगवेगळ्या कामांसाठी जो वापर केला जातो यालाच भूमी उपयोजन असे म्हटले जाते. तर ग्रामीण भाग आणि नागरी भाग यांचा जर विचार केला तर या दोन्ही भागांतील भूमी उपयोजनात भिन्नता असल्याचे दिसून येते. साहजिकच ग्रामीण भागातील भूमी उपयोजन हे नागरी भागातील भूमी उपयोजनापेक्षा वेगळे असलेले आपल्याला दिसून येते. याला कारण दोन्ही मानवी वस्तीतील निवासाचा आणि आर्थिक व्यवसायांच्या गरजा या वेगळ्या असलेल्या आपल्याला दिसून येतात. तर ग्रामीण भागाचा जर विचार केला तर ग्रामीण भागामध्ये शेती किंवा कृषी हा प्रमुख व्यवसाय असल्यामुळे साहजिक या घटकाचा जास्त प्रभाव या भूमीवर पडलेला आपल्याला दिसून येतो. या उलट नागरी भागाचा जर विचार केला तर नागरी भागामध्ये निवास आणि इतर आर्थिक व्यवसायांचा प्रभाव तेथील भूमी उपयोजनावर पडलेला आपल्याला दिसून येतो. आता उपलब्ध जमिनीचा जर विचार केला तर उपलब्ध जमिनीचा हा नैसर्गिकरित्या देखील वापर होताना आपल्याला दिसून येतो. त्यामध्ये नदी असतील, सर्व सरोवरे असतील, झाडे असतील इत्यादी जे घटक आहे, इत्यादी जे नैसर्गिक घटक आहे हे जमीन व्यापताना आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर रस्ते, इमारती, कारखाने, शेती, हॉटेल, मनोरंजन इत्यादी जे मानवनिर्मित घटक आहे यांमार्फत देखील या भूमीचा किंवा जमिनीचा वापर होताना आपल्याला दिसून येतो. भूमी उपयोजन या घटकाचे अभ्यास करत असताना आपण आता भूमी उपयोजनाचे वर्गीकरण हा घटक अभ्यासणार आहोत. ग्रामीण भागातील भूमी उपयोजन हे नागरी भागातील भूमी उपयोजनापेक्षा वेगळे आहे हे आपण आत्ताच अभ्यासले. ग्रामीण भागात भूमी उपयोजनाचा बराचसा भाग हा शेती व्यवसायाशी निगडीत असतो, तर नागरी भागातील भूमी उपयोजन हे निवास व विविध व्यवसायांशी निगडीत असते. यामुळेच भूमी अभिलेख कार्यालयाने भूमी उपयोजनाचे वर्गीकरण पुढीलप्रमाणे केलेले आपल्याला दिसून येते. भूमी उष्ण उपयोजनाचे ग्रामीण भूमी उपयोजन आणि नागरी भूमी उपयोजन अशा प्रकारे वर्गीकरण हे भूमी अभिलेख कार्यालयामार्फत केलेले आहे आणि विविध घटकांच्या आधारे आपण आता ग्रामीण भूमी उपयोजन आणि नागरी भूमी उपयोजन हे अभ्यासणार आहोत. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये वस्त्यांचे प्रकार अभ्यासले. त्याचबरोबर या प्रकरणातील पुढील महत्त्वाचा घटक तो म्हणजे भूमी उपयोजन या घटकाला सुरुवात केली. पुढील व्हिडिओमध्ये आपण भूमी उपयोजनाचे वर्गीकरण या घटकाचा विस्तृत अभ्यास करणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन लगेच मिळत जाईल. धन्यवाद.